सन्माननीय संचालक आदरणीय टी एम जी डोंगरे सर, या व्यासपीठावर उपस्थित सर्व माजी संचालक, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सर्व तरुण मंडळ आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती साजरी करत आहोत. माझ्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या जेवढे लोक आत आहेत तेवढेच लोक बाहेर आहेत. जे बाहेर आहेत त्यांच्यावर माझं लक्ष असतं. मी जरी पोहोचत नसलो तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय असं म्हणत लोकांच्या मनावर अधिराज्य करणारे शेठजी आणि भटजी यांचा पक्ष म्हणून भाजपाला ओळखलं जात होतं. या पक्षाला पूर्णपणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सायकलवर भोंगा लावून प्रसंगी संघर्ष यात्रा करून या महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत भाजपाला पोहोचविणारे. मस्ती चढली यांना, मस्ती चढली यांना, सत्तेची मस्ती चढली, ही सत्तेची मस्ती उतरल्याशिवाय राहणार नाही असा उद्घोष करत आ प्रस्थापितांच्या मुंडीवर बसून विस्थापितांचे प्रश्न मांडणारे त्याच पद्धतीने उठणार नाही, मातणार नाही, कधीही कुणा पुढे झुकणार नाही आणि घेतला वसा टाकणार नाही असं सांगत बहुजनांचा आवाज आपल्या विधानसभेमध्ये असेल, लोकसभेमध्ये असेल मांडणारे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती आपण स्वाभिमान दिन म्हणून साजरी करूया. बघा मित्रांनो, एक विचार करा, जो समाज रानावनामध्ये, दऱ्याखोऱ्यामध्ये, वाड्या वस्त्यावर आणि पाड्यावर राहत होता, या समाजाला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम भगवान बाबा यांनी केलं आणि राजकीय वसा आणि राजकीय वारसा जर प्राप्त करून दिला असेल तर तो लेख लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी करून दिलं. आपले लोक जे जनावरांच्या मागे हत्यारं घेऊन धावत होते त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आणि वाणीमध्ये विठ्ठलाचा नामघोष जर दिला असेल तर तो भगवान बाबा यांनी दिला. आणि या लोकांच्या आवाजामध्ये, या लोकांच्या वाणीमध्ये जो संघर्षाचं स्फुल्लिंग पेटवलं तो नेता म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. बघा मित्रांनो, एक नेता कसा असावा, एक लोकनेता कसा असावा किंवा त्यांचा जे समाजवाद असेल, जे समाजकार्य असेल, याचं एक मी उदाहरण सांगतो.
या महाराष्ट्रामध्ये तलवारीच्या पातीवर आणि भाल्याच्या टोकावर मरण ठेवून या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केला ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी. या स्वराज्यासाठी आपले देहाचे तुकडे झाले तरी औरंग्यापुढे नमले नाही ते संभाजी महाराज यांचे वंशज म्हणजे उदयनराजे भोसले, जे आजही साताऱ्याच्या गादीवर विराजमान आहेत. उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस होता आणि मुंडे साहेब त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी साताऱ्याला गेले. साताऱ्याला गेल्यानंतर मुंडे साहेबांनी वाढदिवस साजरा झाला आणि निघत असताना उदयनराजे भोसले मागे आले आणि त्यांनी मुंडे साहेबांचा हात आपल्या डोक्यावर ठेवला आणि सांगितलं, साहेब आपला हात सदैव माझ्या खांद्या आपल्या खांद्यावर राहू द्या, माझ्या डोक्यावर राहू द्या. आणि एक राजा जो कालही राजा होता आणि आजही राजा होतो, या राजाला सुद्धा मुंडे साहेबांची आठवण होती. आजही साताऱ्याच्या महालामध्ये मुंडे साहेबांचे फोटो उदयनराजे भोसले यांनी लावलेले आहेत. हे कार्य आहे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. ज्या मुंडे साहेबांचं जे कार्य जर बघितलं तर किती मोठं विशाल मन असावं, किती आपल्यामध्ये संयम असावा, किती विरोधकांविषयी आपुलकी असावी, याचं एक उदाहरण सांगतो.